ही घटना नेमकी कुठे कशी घडली हे संपूर्ण प्रकरण दिवसाच्या
पंधरा दिवसापूर्वीच पतीचं निधन झालं. तेरावा आपटून पत्नी मुलासह निघाली, परंतु नियतीने घात केला आणि भरधाव कारने मुलाला आईसमोरच चिरडलं.
समोर सात वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नागपूरच्या सीमा नाका परिसरात घडली.
ही दुर्दैवी घटना सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव येथे घडली. मिळालेल्या माहितीवरून चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात येणाऱ्या पळसगाव जाट येथील साईनाथ लांजेकर यांचे पुण्यात पंधरा दिवसापूर्वीच निधन झाले होते.
या घटनेच्या मुलाचा टिळक वय वर्ष त्याच्या बहिणीसोबत मध्ये
त्याचा अंत्यसंस्कार गावात पार पडला. तेरावीचा कार्यक्रम गावात होता, त्यामुळे पत्नी रुपाली, शंतनू, अंश गावात होते.
होता. साधारण विमान पळसगाव येथे कामावर तो होता.
कार्यक्रम आटपून ते पुण्याला जाण्यासाठी पळसगाव जाट येथील बसस्थानकावर आलेत. त्यांचा मुलगा अंश हा पाण्याची बाटली घेण्यासाठी रस्ता ओलांडून दुकानात गेला.
काही दिवसांआधी बायोडाटाच्या करताना
पाण्याची बाटली घेऊन परत येत असताना कारने धडक दिली. या अपघातात तो गंभीर जखमी झाला.
लांबूच्या रस्त्याने
त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच अंशने जग सोडले.
तर
ज्याच्यासोबत सात जन्माच्या गाठी बांधल्या त्याने पंधरा दिवसापूर्वीच जग सोडले.
त्याची पत्नी जग सोडले.
तिच्यावर आभाळाएवढं दुःख कोसळलं.
मुलगा होता.
या दुःखातून ती नखभरही बाहेर पडली नव्हती आणि अशातच तिच्या डोळ्यासमोर तिच्या चिमुकल्याचा मृत्यू बघण्याची दुर्दैवी वेळ आली.
त्याच्या आले होते. सात मुलाच्या
या दुर्दैवी घटनेमुळे आईचे अश्रू आवरेनासे झाले असून तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
करण्यासाठी नेहमीप्रमाणे कामावर गेले होते. सकाळी नातेवाईक घरी आले होते.